निडेबन सर्कलच्या बूथ मेळाव्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या उदगीर विधानसभेचे आमदार व महाराष्ट्र राज्याचे मंत्री नामदार संजय भाऊ बनसोडे, मंचावर उपस्थित असलेले दुसरे प्रमुख अतिथी आपल्या विधानसभेचे माजी आमदार भारतीय जनता पक्षाचे नेते सुधाकररावजी भालेराव साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय नेते मंडळी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, असे भारतीय जनता पार्टीचे खरे दोन रत्न म्हणलं तर संजय भाऊ अवघड ठरणार नाही, असे आमचे मार्गदर्शक बसवराज पाटील कौलखेडकर साहेब आणि दुसरे आमचे सहकारी, सातत्यानं कार्यक्रम आला म्हणलं की त्यांच्या अंगामध्ये उल्हास येतो असे बापूसाहेबजी राठोड, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व या दोन्ही सर्कलमधील सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लातूर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लातूर लोकसभा ही दोन हजार चार पासून म्हणजे दोन दशक झाली, मधला एक अपवाद वगळता संजय भाऊ जवळपास वीस वर्षापासून हा मतदारसंघ लाट नसताना सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात राहिलेला आहे. आणि मला खात्री आहे की भविष्यात सुद्धा हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, निष्कलंक चारित्र्य संपन्न उमेदवार सुधाकरराव श्रृंगारे साहेब यांचा विजय कोणीही या ठिकाणी रोखू शकणार नाही. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काल आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये उदगीर शहरामध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारासाठी सभा झाली. खरं तर भालेराव साहेब त्या सभेचं कुतूहल वाटलं. देशाच्या राष्ट्रीय नेत्या, लोक काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते कित्येक वर्षापासून त्यांच्या भावाकडे आणि बहिणीकडे आशेनं बघतात की आज ना उद्या ते प्रधानमंत्री होतील म्हणून. ती सभा संभाजीनगर सारख्या ठिकाणी, ती सभा मुंबई सारख्या ठिकाणी, ती सभा पुण्यासारख्या ठिकाणी व्हायला पाहिजे होती. पण या उदगीर विधानसभेची धसकी घेऊन उदगीर सारख्या ग्रामीण भागामध्ये सभा लावली. मला वाटतंय खऱ्या अर्थानं यामध्येच भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचं या ठिकाणी यश आहे. खरं तर काय सांगत होते भाषणामध्ये, किंवा आपण आठ दहा दिवसापासून ऐकतात, फॉर्म भरल्यापासून आपण ऐकतात की या ठिकाणचा खासदार निष्क्रिय आहे, या ठिकाणच्या खासदाराला या ठिकाणी बोलता येत नाही, या ठिकाणच्या खासदाराचा संपर्क नाही. पण आपल्याला सांगू इच्छितो, या देशाच्या लोकसभेमध्ये पाचशे अठ्ठेचाळीस पैकी जवळपास साडेपाचशे प्रश्न मांडणारा चोवीस नंबरचा खासदार कोणी असेल तर ते तुमच्या लातूर लोकसभेचा सुधाकररावजी श्रृंगारे साहेब या ठिकाणी खासदार.
या माणसाने कधी प्रसिद्धी केली नाही, या माणसाने या ठिकाणी सोशल मीडियापासून दूर राहणं पसंत केलं, म्हणून आज लोकांना माहिती होऊ शकलं नाही. पण आजही आपण लोकसभेच्या संसदेमधला पूर्ण या ठिकाणी जर आपण घटनाक्रम पाहिला तर आपल्याला माहिती कळल की या खासदारांनी प्रत्येक विषयावरती प्रश्न मांडलेला आहे. आपल्या रेल्वेचा प्रश्न असेल, आपल्या रस्त्याचा प्रश्न असेल, आपल्या पाण्याचा प्रश्न असेल, विविध समाजाचा प्रश्न असेल, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, जे जे प्रश्न समोर आले ते ते प्रश्न आपल्या खासदार सुधाकररावजी श्रृंगारे साहेबांनी या ठिकाणी मांडलेले. खरं तर फॉर्म भरताना त्यांची थोडी चूक झाली. पक्ष नेतृत्वानं सांगितलं की खासदार साहेब तीन मिनिटांमध्ये भाषण आटपा. तीन मिनिटांमध्ये म्हणल्यामुळे खासदार साहेब भांबावून गेले, भाषणाला उठले. कोणी ते चिठ्ठीवर ते माझी लिहून दिलं होतं तसंच ते वाचले आणि त्या मुद्द्याला राजकारण बनवून पूर्ण जिल्ह्यामध्ये लोकसभेमध्ये हे काँग्रेस पक्षाचे नेतृत्व राजकारण करत आहेत. मला त्या काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाला प्रश्न विचारायचे, तुमची प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी या देशामध्ये सभा चालू आहे. राहुल गांधी स्टेजवर बसतात शिवानंदांना आणि या काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे भाषण करतात. या देशाला इंदिरा गांधीनं बलिदान दिलं, राहुल गांधी स्टेजवर आहेत आणि या देशाला राहुल गांधीचं सुद्धा बलिदान झालं, त्यांचे हात पाय तोडले गेले. हे कोण सांगतंय तर ते मल्लिकार्जुन खरगे सांगतात. त्याला मात्र माती माफी आहे. आणि आमचे खासदार सुधाकरराव श्रृंगारे साहेब जर चुकून काही शब्द उच्चारले तर त्याचं राजकारण काँग्रेस पक्षाकडून केलं जात आहे. पण मला आपल्याला विनंती असणार आहे, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक गल्लीमधल्या विषयाची नाही, ही निवडणूक गावामधल्या विषयाची नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे, आज देशाची ओळख सबंध जगामध्ये कशामुळे झाली असेल तर ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी साहेबांच्या दूरदृष्टी आणि कल्पक नेतृत्वामुळे या ठिकाणी ओळख झालेली. म्हणून आपल्याला विनंती असणार आहे, आपण पाहताय आज देशाचं रुपडं बदलण्यामध्ये यश या ठिकाणी माननीय मोदी साहेबांना आलेलं आहे. आज आम्ही कित्येक वर्षापासून पाहायचो, आपण पाहायचा आपल्या जिल्ह्यामध्ये आपली परिस्थिती पाहायचो, या जिल्ह्यामध्ये एकही नॅशनल हायवे दोन हजार चौदाच्या अगोदर नव्हता. पण मला अभिमानानं सांगावं असं वाटतंय किंवा तुम्ही सुद्धा त्याचा अनुभव घेतलेला आहे, या जिल्ह्यामधल्या कुठल्याही तालुक्याकडे आपण जर निघाला तर तो प्रत्येक तालुका नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली नितीन गडकरी साहेबांनी नॅशनल हायवेच्या माध्यमातून जोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. एक रस्ता राहिलेला होता, हेच आमचा देगलूरचा, तोही उदगीर पर्यंत आलेला आहे.
तो सुद्धा रस्ता आता गडकरी साहेबांनी मंजूर केलेला, हे सुद्धा रस्ता या ठिकाणी पूर्ण होणार आहे. पुन्हा आपल्याला विनंती असणारी, आपण ग्रामीण भागातले लोक आहोत आणि आता लोक जागृत झालेला आहे. अगोदरचा काळ होता, गावचा जे कुणी मालक असेल, प्रमुख असेल, सरपंच असेल, मतदानाच्या चार दिवस, दोन दिवस किंवा रात्री मतदानाच्या अगोदर जर त्यांना आदेश काढला तर अख्खं गाव नव्याण्णव टक्के शंभर टक्के मत करायचं. पण नरेंद्र मोदीच्या दूरदृष्टीपणामुळे, नरेंद्र मोदीच्या या प्रत्येक माणसासोबत मन की बात या संवादामुळे आज देश जागृत झालेला आहे भाऊ. आज प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी माणूस परिपक्व झालेला आहे. देशाची व्यवस्था त्याला कळायला लागलेली आहे. देशामधल्या होणाऱ्या प्रत्येक घटना कळायला लागलेल्या आहेत. आपण आठवा दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. दर दोन तीन महिन्याला कुठल्या ना कुठल्या राज्यामध्ये या ठिकाणी बॉम्बस्फोट व्हायचा. दोनशे माणसं मरायची, दीडशे मरायची, कधी बेंगलोरला व्हायचा, कधी हैदराबादला व्हायचा, कधी मुंबईला व्हायचा. उदगीर सारख्या ठिकाणाहून सुद्धा बॉम्बस्फोटचा कट रचला जायचा. जर्मन बेकरीचा कट सुद्धा या ठिकाणाहून रचला गेला. पण आपल्याला सांगतो, आता चौदा पासून आपण परिस्थिती पाहिला तर या देशामध्ये एक सुद्धा बॉम्बस्फोट घडला नसून एक सुद्धा दंगल सुद्धा या देशामध्ये घडली नाही. पण ज्या ज्या वेळेस काँग्रेस या ठिकाणी सत्तेवर राहिलं त्या त्या वेळेस काँग्रेस पक्षानं हिंदू आणि मुसलमानाला लढवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. सातत्यानं मुसलमानाला म्हणलं जायचं, भाजप सत्तेवर आला की तुम्हाला बाहेर देशात पाठवील, भाजप सत्तेवर आलं की तुम्हाला पाकिस्तानला पाठवील. पण या चौदा पासून ते आतापर्यंत दहा वर्षामध्ये आमच्या एक सुद्धा मुस्लिम बांधवाला कुठला धक्का लागला नाही, ना एक सुद्धा मुस्लिम बांधव देश सोडून बाहेर या ठिकाणी गेला नाही. सबका साथ सबका विकास मोदी साहेबांनी घोषणा केली लाल किल्ल्यावरून. जे माणसं बेघर आहेत, सुरुवातीच्या काळामध्ये घरकुले यायचे, या ठिकाणी बरेचसे सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, जुन्या काळामध्ये आमचे बाबूराव मुसले साहेबासारखे, आमच्या टाकळीचे चेअरमन सारखे असे बरेच जुने माणसं आहेत. कदाचित बसवराज पाटील साहेबाला सुद्धा माहित आहे, तीन चार घरकुलं यायचे केंद्र सरकारकडनं, एक घरकुल ओपन वर्गाला, एक घरकुल ओबीसी असला गावामध्ये, उरलेले दोन मागासवर्गीयाला. पण मोदी साहेबांना पूर्ण अधिकार ग्रामपंचायतीला दिला आणि ग्रामपंचायतीनं ठराव घ्यायचा, जे माणूस बेघर आहे घरामध्ये, असे कितीही घरामध्ये बेघर असणाऱ्या माणसाचा प्रस्ताव हा राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठवाय पाठवायचा आणि त्याला मंजुरी देण्याचं काम करायचं. आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास सदोतीस हजार घरकुलं कशामुळे आले असतील तर ते नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रयत्नामुळे आलेले. म्हणून आपल्याला विनंती आहे, आपण काँग्रेस पक्षाच्या भूलथापाला बळी पडू नका. काँग्रेस पक्षाचे लोक येणार आहेत आपल्याकडे. आता बसवराज पाटील साहेब म्हणल्यासारखं त्यांना विचारा, तुमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण आहे? आम्ही सांगतो, आमचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार हे नरेंद्र मोदी साहेब अगोदर होते आणि या निवडणूक मध्ये सुद्धा आहेत.
आणि तुलना करा तुम्ही मोदी साहेबांची आणि राहुल गांधीची. राहुल गांधीवर भाषण झाले ना, काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं की राहुल गांधींनी एवढ्या किलोमीटरची यात्रा केली, दलितांमध्ये गेले, मुस्लिमांमध्ये गेले, या ठिकाणी एवढ्या यात्रा केले ना.
नावच घेतात राहुल गांधी.
परवा पाटील साहेब मध्य प्रदेशला राहुल गांधी साहेब गेले होते, तिथली बातमी पाहिलो मी. मध्य प्रदेशला हेलिकॉप्टर राहुल गांधीचं उतरलं, प्रचारासाठी गेले अशाच सभेला, गाडीमध्ये बसले, गाडीमध्ये स्थानिकचा आमदार होता त्यांचा संजय भाऊ. गाडी निघाली त्या सभेकडे, गाडी सभेकडे निघाल्यावर गाडीमध्ये राहुल गांधीची नजर गाडीमधून एका भिंतीवर गेली. बाजूच्या आमदाराला विचारले त्यांनी हिंदीमधून, हे क्या आहे म्हणून. ते आमदारही परेशान झालं, कारण त्या भिंतीवर होत्या आपल्या गौऱ्या. मग त्या आमदाराला परेशान यायला तर काय सांगावं, थोडा कमी शिकलेला आमदार होता त्यांचा, तेवढा उच्च शिक्षित नव्हता. त्यांनी सांगितलं ते शेण आहे म्हणले. त्यांनी विचारले, हो शेण म्हणजे काय? पुन्हा त्यांनी सांगितलं, थोडं हिंदी जमत होती, थोडं इंग्लिश कुठून तर ऐकलेलं कानावर, ते पॉटी आहे म्हणले. म्हणजे पॉटीला, शेणाला, संडासला पॉटी म्हणतात. ओ सर पॉटी आहे म्हणले. राहुल गांधींनी पाच मिनिट विचार केला, म्हणजे ते बफेलोचं पॉटी आहे म्हणले त्यांनी, म्हशीचं शेण आहे म्हणले ते. राहुल गांधींनी पाच मिनिटांनी विचार केला, संजय भाऊ, अरे बफेलो भिंत के ऊपर कैसी चढी? म्हणजे सांगायचं तात्पर्य आहे, ज्या माणसाला आमची संस्कृती माहित नाही, ज्या माणसाला आमचा विचार माहित नाही, ज्या माणसाला आमच्या ग्रामीण भागामध्ये काय व्यवस्था असते ही माहिती नाही, आमचे देव माहित नाहीत, आमची संस्कृती माहित नाही, आमच्या देवाचे नाव घेता येत नाही, असा माणूस भारताचा प्रधानमंत्री होऊ शकतो का? आणि एका बाजूला नरेंद्र मोदी साहेब आहेत. आतापर्यंत पाहिला असाल, संपूर्ण जग फिरणं झालं, संपूर्ण देशामधले प्रत्येक राज्य फिरणं झालं, जिल्हे फिरणं झालं, पण या भादरांनी आतापर्यंत हातामध्ये कागद घेतला नाही. पण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या संस्कृतीचं जतन करणारा जतन करणारा प्रधानमंत्री कुठला असेल तर त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी साहेब. म्हणून आपल्याला विनंती असणारे, आता पाटील साहेबांना सांगितल्यासारखं मोदी साहेबाला काही स्वार्थ नाही. आता हे वातावरण चर्चा काही जाऊ द्या, पण ज्यावेळेस मतदान जवळ येईल त्यावेळेस आपण घरी बसून विचार करा, हा माणूस कुणासाठी लढतोय, हा माणूस कशासाठी लढतोय. या माणसाला मुलं बाळ नातू युवाई जावाई कोणीच नाही. या माणसाचा सगळा परिवार कोणी असेल तर या देशातली एकशे चाळीस कोटी जनता या माणसाचा परिवार आहे. म्हणून आपल्याला विनंती असणार आहे की आपण येणाऱ्या सात तारखेला सुधाकर श्रृंगारे साहेबासारख्या प्रामाणिक माणसाला आपण मतदान दिलं पाहिजे. श्रृंगारे साहेबासारखा प्रामाणिक माणूस मी खरं तर पाटील साहेब माझ्या राजकीय भविष्यामध्ये बघितला नाही. तुम्ही आम्ही सगळेजण आपण क्लासमेट आहोत. ज्या ज्या वेळेस लोक जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ते सदस्य होते, लोक यायचे, कोणी म्हणायचं आम्हाला पिठाची चक्की द्या, कोणी म्हणायचं शिलाई मशीन द्या, बरेचदा ते संबंधित एचओडीला पत्र लिहायचे, शिवानंदांना मागणी करायची. रामभाऊ साक्षीदार आहेत, ते सुद्धा त्यावेळेस उपाध्यक्ष होते. ते नाही मिळालं तर स्वतःच्या खिशामधून त्या लोकांना या ठिकाणी मदत हे सुधाकर श्रृंगारे साहेब करायचे. आता सुद्धा या खासदारकीमध्ये जवळपास करोडो रुपयाचा निधी तर सरकारचा दिलाच, पण करोडो रुपये या ठिकाणी खिशामधून कुठल्या मंदिराला, सप्त्याला, कोण्या बायलिकीचं लग्न झालं, कोरोनामध्ये संकट आलं, कोणी माणसाला उपाशी मरू नये अशा पद्धतीचं काम सुधाकर श्रृंगारे साहेबांनी केलेलं आहे. त्यांच्यावर आरोप केला जातो, यांनी काय केलं? या लातूर शहरामधली रेल्वे पिट लाईन, कदाचित आता आपण ग्रामीण भागातले लोक म्हणून कदाचित माहिती नाही, पण या ठिकाणी आमचे डॉक्टर साहेब बसलेत किनीचे, त्यांना माहिती आहे पिट लाईनचा विषय. पिट लाईन म्हणजे रेल्वेचं जे गॅरेज असतं ते गॅरेज सुद्धा या ठिकाणी.